मी पक्षाचा अध्यक्ष आहे, भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष मी असल्यामुळं आणि धनंजय मुंडेंचे माझ्या मागच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रवासापासून धनंजय मुंडेजींनी माझ्यासोबत काम केलं आहे.
दोघांचे मन.
त्यामुळं धनंजय मुंडे आणि सुरेश धसची भेट आहे की पारिवारिक भेट झाली आहे. आम्ही तिघही परिवार म्हणून बसलो होतो आणि त्यांच्यात मतभेद आहे, मनभेद नाही आहे. हे दोघंही इमोशनल आहे खूप आणि थोडे मतभेद आहे काही विषयावर, त्या विषयाचे मतभेद लवकर दूर होतील. कोण कॉम्प्रोमाइज करायला सांगितलं आहे? कोणी कॉम्प्रोमाइज करायला सांगितलं सुरेश धस साहेबांना? मतभेद आहे, त्यांना म्हटलं मतभेद जर चुकीचे असेल तर निपटवा, मतभेद जर तुमचे वाटतं की तुमची ग्रॅव्हिटी आहे तर तुम्ही त्या ठिकाणी पुढे जा. पण मला वाटतं धनंजय मुंडेजींनी आणि सुरेश धसांनी जे काही बोलले माझ्यासमोर, फक्त मतभेद आहे. काही ठिकाणी सुरेश धसांच्या इन्क्वायरी मागितल्या त्या थेट धनंजय मुंडेच्या थोडी विरुद्ध आहे. त्यावेळी काही चुकी झालं असेल अधिकाऱ्याकडनं किंवा एखाद्या ठिकाणी चूक घडली असेल, त्यावर सुरेश धस इन्क्वायरी मागताय. थेट इन्क्वायरी धनंजय मुंडेची थोडी होणार आहे, कारण धनंजय मुंडे हे पालकमंत्री आहे. प्रशासनाचे निर्णय जिल्हाधिकारी आणि डीपीसी घेत असतं आणि त्यामुळं मला असं वाटतं डीपीसीच्या कामात काही झालं असेल तर कलेक्टर उत्तर देतील, कलेक्टर त्या ठिकाणी त्याचं सांगतील.
तुमच्या प्रकरणाचा लढा मी सोडणार नाही असं म्हणले सुरेश देशमुख.
मला असं वाटतं की ते सोडलाही नाही पाहिजे. शेवटी एखाद्या सरपंचाचं अशा प्रकारची हत्या होते आहे, त्या हत्येचा जोपर्यंत आरोपींना फाशी होत नाही, आरोपीला शासन होत नाही, तोपर्यंत सुरेश धसांनी तो लढा सोडू नये आणि कोणीच सोडू नये असं माझं मत आहे.